नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे डाळ तडका तिखट डाळ. आपल्याला एकच एक डाळ, पिवळी डाळ खाऊन कंटाळा आला असेल किंवा भाजीला घरामध्ये काही नसेल तर आपण ही डाळ एकदम टेस्टी आणि एकदम कमी साहित्यामध्ये अशी झटपट होते. आणि डाळ तडका म्हटलं की सर्वांच्याच आवडीचा, खायला पण एकदम अशी टेस्टी लागते आणि सर्व असे आवडीने चाटून पुसून खातात, लहानापासून तर मोठ्यापर्यंत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. इथे डाळ अशी आपण एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. डाळ बनवण्यासाठी लागणारं साहित्य टोमॅटो, बटाटा, कढीपत्ता, कांदा घेतलाय बारीक करून, लसूण आणि इथे गरम मसाले घेतलेत. आता आपण फोडणी द्या. गॅस कुकर पण असा गरम झालाय, आता त्यामध्ये टाकूया तेल. मी डाळ अशी वेगळी फोडून नाही घेते, एकदम अशी डाळीला कुकरमध्येच फोडणी देते, त्याने टेस्ट एकदम अशी छान येते. आता आपण त्यामध्ये तेल गरम झाले, त्यामध्ये टाकूयात मोहरी. मोहरी अशी छान तडतडू द्यायची. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये टाकूयात आपण जिरा. जिरा असा छान फुलला की त्यामध्ये टाकूयात कढीपत्ता. कढीपत्ता छान असा तडतडू द्यायचा. कढीपत्ता असा तडतडला की बारीक केलेला लसूण, लसणाला असा लालसर रंग येईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं. लसूण असा लालसर रंग येईपर्यंत परतला की त्यामध्ये टाकणार आहोत आपण बारीक केलेला कांदा. कांद्याला असा लालसर रंग येईपर्यंत परतत राहायचं. कांदा इथे असा लालसर रंग येईपर्यंत परतून झालाय. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत बारीक केलेलं टोमॅटो. टोमॅटो असं बारीक एकदम एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं, कांद्यामध्ये मिक्स होईपर्यंत. तो पण इथे असा मस्त परतून झालाय. आता आपण टाकणार आहोत गरम मसाले. इथे धने पावडर घेतले, लाल तिखट घेतलाय, हळद आणि हिंग घेतलाय. आता आपण हे मसाले तेलात परतून घेणार आहोत. असे थोडं सर्व मिक्स करून व्यवस्थित परतून घ्यायचे. एकदम छान अशी टेस्ट येते आणि खायला पण एकदम मस्त लागते आणि एकदम अशी झटपट होणारी रेसिपी आहे. डाळ वेगळी शिजवायची गरज नाही. आपले मसाले परतून झालेत. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत बटाटा. बटाटा हा ऑप्शनल आहे, आपल्या आवडीनुसार बटाटा टाकू शकता. आता बटाटा पण असा मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये.
त्यामध्ये टाकूयात स्वच्छ धुतलेली डाळ. डाळ आपण तुरीची, मुगाची कुठली पण डाळ चालेल. आता मी इथे लाल मसुराची आणि मुगाची डाळ मिक्स घेतले. आता ती आपण त्यामध्ये व्यवस्थित अशी परतून घेणार आहोत मसाल्यामध्ये. इथे डाळ अशी आता मिक्स करून घेतले. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत पाणी. पाणी गरम करूनच टाकायचं. मी इथे पाणी गरम करून घेतले. आपल्या क्वांटिटीवर आहे, आपल्याला जेवढी डाळ पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आणि डाळ त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आपण चवीनुसार मीठ टाकूयात. मीठ टाकून झालं की असंच मिक्स करून घेऊ आणि कुकरला झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊयात. गॅस लोच ठेवायचा, मीडियम हीटवर, जास्त फास्ट नाही करायचा. इथे कुकरच्या अशा 3 ते 4 शिट्ट्या करून झाल्यात. आता आपण कुकरला थंड होऊ देऊया. इथे आपली तिखट डाळ बघा एकदम अशी छान आणि मस्त शिजले. हा सुगंध पण इतका छान येतोय. आता आपण तिला तडका देऊयात. आता आपण टाकणार आहोत तेल. तेल असं मस्त छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकूयात आपण मोहरी. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यामध्ये टाकूयात आता जिरे. जिरा पण असा छान फुलू द्यायचा. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत कांदा लसूण मसाला. थोडासाच टाकायचा, आपण मगाशी पण मसाले टाकले. आता आपण टाकणार आहोत लाल 2 मिरच्या. आता बारीक केलेली कोथिंबीर. छान असा तडका द्यायचा, बसू द्यायचा. छान असं तेल गरम होऊ द्यायचं. आणि डाळीमध्ये टाकून हे ते बघू शकता एकदम छान असा तडका बसलाय डाळीला. एकदम मस्त अशी आपली डाळ तयार आहे, तिखट डाळ. इथे आपली तिखट डाळ डाळ तडका बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.